नमस्कार सर्वांना. घरातील मच्छर, माशा, चिलटं पळून लावण्यासाठी किंवा त्यांना कायमचे घालवण्यासाठी आपण भरपूर असे उपाय करत असतो. तर इथं बघू शकता, मी जो उपाय केलेला आहे तो तुम्हाला सांगते. घराच्या बाहेर बाल्कनीमध्ये इथं आजूबाजूला मी इथं ब्लिचिंग पावडर सर्व अशी ठिकाणी टाकून ठेवलेली आहे. कारण ह्या ब्लिचिंग पावडरमध्ये इतका वास असतो ना की ह्या वासामुळे ना मच्छर काय माशासुद्धा किंवा चिलटंसुद्धा घरामध्ये प्रवेश करत नाही, अजिबात नाही. तर ही ब्लिचिंग पावडर तुम्हाला आजूबाजूच्या दुकानामध्ये किंवा मेडिकलमध्ये सहज उपलब्ध होऊन जाईल आणि खूप महागसुद्धा नाही आहे. तुम्ही एकदा जर आणली ना ब्लिचिंग पावडर तर तुम्हाला वर्षानुवर्ष टिकेल, कारण हिच्यामुळे खूप छान असा रिझल्ट किंवा खूप छान असा फरक मला पडलेला आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं अशा पद्धतीने जर आपण ब्लिचिंग पावडर घराच्या आजूबाजूला थोडीशी टाकून ठेवली तर यामुळे बघा अशा पद्धतीने माशा वगैरे घरात येत नाही किंवा ब घराच्या बाहेर तर नाही पण घराच्या आतमध्ये सुद्धा येत नाही. तर मी तुम्हाला आतमध्ये सुद्धा दाखवते, कुठंही एक माशीसुद्धा घरामध्ये नाही आहे. घरामध्ये कितीही आपण तुम्हाला तर माहितीच असेल महिलांना, गृहिणींना किंवा घरामध्ये जर थोडीशी जरी खरकटी भांडी वगैरे पडली तर लगेच माशा वगैरे त्या त्याच्या अवतीभोवती फिरत असतात आणि त्यामुळे आपल्याला ते बरं वाटत नाही. तर इथं बघू शकता, मी इथं घरामध्ये संपूर्ण तुम्हाला घरामध्ये दाखवते की कुठंही मच्छर, माशा, चिलटं इथं घरामध्ये नाही आहेत. आणि शक्यतो पावसाच्या दिवसामध्येच माशा वगैरे किंवा मच्छर जास्त यांचं प्रमाण जास्त वाढत असतं. तर बघा इथं घरामध्ये अशा पद्धतीने म्हणजे मी पावडर घराच्या बाहेर टाकली आहे पण मला रिझल्ट घरामध्ये मिळालेला आहे. मी तुम्हाला सांगितलं की या ब्लिचिंग पावडरमध्ये खूप असा वास आहे, ज्या वासामुळे इथं माशा वगैरे घरामध्ये येत नाही. आणि त्याचबरोबर इथं बघा मी तुम्हाला सांगितलं खरकटी भांडी वगैरे थोडीशी जरी पडली की लगेचच मच्छर, माशा, चिलटं लगेच फिरायला सुरुवात होते. तर इथं बघू शकता अजिबातच याच्यामध्ये मच्छर वगैरे इथं आजूबाजूलासुद्धा फिरकत नाही. ते ह्या ब्लिचिंग पावडरमुळे मला छान असा रिझल्ट मिळालेला आहे. तुम्हीसुद्धा हा उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. त्यानंतर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे मच्छर, माशा, चिलटं घालवण्यासाठी. तर मी इथं प्लास्टिकच्या फक्त कॅरी बॅगमध्ये इथं पाणी भरून ठेवलेलं आहे, पण ह्या पाण्यामध्ये मी एक अशी वस्तू टाकलेली आहे, या वस्तूमुळे घरामध्ये मच्छर, माशा, चिलटं बघायलासुद्धा मिळणार नाही. तुम्हीसुद्धा हा उपाय नक्की करून बघा. तर बघा प्लास्टिकच्या पिशवीमध्ये फक्त पाणी न भरता याच्यामध्ये एक वस्तू कोणची टाकलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पुढे बघा म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल. आता घरामध्ये काय होतं ना की फळं भाज्या आपण जेव्हा आपण असे थोडेफार उघडे राहिले किंवा घरामध्ये फ्रीज नसेल तर त्यांच्या घरात तर फळं भाज्या वगैरे अशाच पद्धतीने ठेवलेले असतात. फ्रीज नसेल तर पर्याय म्हणून आज जरी झाकून ठेवले तरीही थोड्याशा चिलटं किंवा माशा घरामध्ये फिरत असतात. तर बघू शकता इथं माझ्याकडे सुद्धा फ्रीज नाही आहे, तर अशा पद्धतीने मी इथं ज्या काही भाज्या आहेत त्या भाज्या अशा प्रद पद्धतीने ठेवलेल्या आहेत, त्याचबरोबर फळंसुद्धा ठेवले आहेत, पण माशा वगैरे आणि चिलटं लगेच याच्यावरती बसतात आणि ते आपल्याला बरं वाटत नाही. तर त्यासाठी मी इथं काय बघू शकता. आणि त्याचबरोबर आहे ना माशा देखील अशा घरामध्ये फिरत असतात. तर ह्यामुळे काय होतं ना की फळावरती किंवा अन्न अन्नावरती ना माशा वगैरे जर बसल्या तर ते आपल्याला चांगलं वाटत नाही किंवा बरं वाटत नाही अशा पद्धतीने. तर इथं यांना घालवण्यासाठी असा एक उपाय आहे, तर तो सुद्धा तुम्ही नक्कीच करून बघ बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. तर त्यासाठी मी इथं प्लास्टिकच्या कॅरी बॅग ज्या की आपण टाकून देतो, प्लास्टिकची कॅरी बॅग मी इथं घेतलेली आहे आणि ह्या कॅरी बॅगमध्ये आपण इथं पाणी भरून घेणार आहे. तर इथं मी स्वच्छ पाणी भरून घेतलेलं आहे जेणेकरून तुम्हाला समजेल तर पाणी किती भरायचं आहे. तर जवळजवळ अर्धी कॅरी बॅग मी इथं पाणी भरून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आणि पाणी भरून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे अजून एक वस्तू, जी वस्तू आपल्या घरामध्येच उपलब्ध असते आणि खूप स्वस्तात आहे, खूप खर्चिकसुद्धा नाही आहे. तर फक्त एक इंच सुपारी एवढा जो काही तुरटीचा खडा आहे तो आपण ह्या पाण्यामध्ये अशा पद्धतीने टाकायचा आहे. बघा, तुरटी जी की आपल्या स्वयंपाकघरामध्येच असते, कुठेही आपल्याला आजूबाजूच्या किराणा दुकानामध्ये सुद्धा उपलब्ध होऊन जाईल. तर बघा, ही तुरटीचा खडा या पाण्यामध्ये आपण अशा पद्धतीने टाकून द्यायचा आहे. आणि त्यानंतर इथं बघू शकता ही जी काही प्लॅस्टिकची कॅरी बॅग आहे, ही कॅरी बॅग आपण इथं घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला किंवा घराच्या बाहेरसुद्धा तुम्ही अशा खिळ्याला वगैरे टांगून ठेवू शकता, जेणेकरून माशा वगैरे आहेत ना, चिलटं वगैरे आहेत, तर ह्याच्यावरती ह्या पाण्यावरती पिशवीवरती आजूबाजूला येऊन बसतील. बघा, खरंच खूप पॉवरफुल असा रिझल्ट आहे याचा. हा जो उपाय आहे ना तो तुम्ही एकदा नक्की करून बघा. दोन्हीपैकी तुम्हाला जो उपाय सोपा वाटेल तो तुम्ही करून बघा. बघा अशा पद्धतीने. आणि हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघताय ते देखील मला नक्कीच सांगा. यापैकी कोणताही उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा.